26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली गंगावेश तालीमची पाहणी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज गंगावेश तालीमला भेट दिली आहे. यावेळी अजित पवार यांचे शाहू महाराजांची मूर्ती देऊन स्वागत करण्यात आले.
श्री शाहू विजयी गंगावेश तालीमची अजित पवार यांनी पाहणी केली. महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखचे उपमुख्यमंत्र्यांनी अभिनंदन केलं. तालीम दुरुस्त व्हावी ही प्रामुख्याने मागणी यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे करण्यात आली.
आमच्या तालमीत का नाही म्हणजे आले नाहीत, मात्र उपमुख्यमंत्री आणि ते बी अजितदादा येऊन गेलेत, ते एक लय मोठं समाधान आहे आणि त्यांनी आमची विचारपूस केली.
निधी मंजूर झालाय किंवा हे काय, त्यात काय काय डेव्हलप होणार तालमी?
त्यात म्हणजे मागलं बांधकाम आहे आणि समोरचा आता जो आमचा जुना शाहू महाराजांचा आखाडा आहे त्याला ते पत्र बित्र बदलून सगळं ते वेगळा निधी आहे, बांधकामाचा वेगळा.
नेता असं पहिल्यांदाच इथं
पहिलीच वेळ आहे आणि आजपुत्र आम्हाला ही दिलासा कुणीही दिलेला नव्हता आमच्या तालमीला किंवा आमच्या वस्तादांना. तर आज आम्हाला अजितदादांनी आम्हाला आज दिलासा दिला आणि आम्हाला सगळ्यांना बरं वाटतं, आमचे वस्तादांना बरं वाटतं की आमच्या तालमीसाठी आज नवीन नवीन काहीतरी घडून येतं या.
तालमीच्या आता सुरुवातीस
आमचं मोठं भाग्य समजतो की माझ्या पोरांच्याकडे बघून मला हे असं काहीच माहीत नव्हतं. आमचे ते पवार सर म्हणून होते, त्यांनी मला का परवा दिवशी 4:30 वाजता सांगितलं की दादा आपल्या तालमीला भेट द्यायला आहेत. मग आता माऊलीची कुस्ती काल कर्नाटकात राणेबेन्नूरला होती, तो तिकडनं आला. सिकंदरची काल होती कुस्ती, तो बी कुस्ती करून 1 वाजता आला. तरी बी आमच्या यानं होईल एवढं सगळं इथं साफसफाई हे करून
अजितदादांनी
अजितदादा आणि हसन मुश्रीफ साहेब आमच्या तालीमीत आज भेट दिली आणि आम्हाला आज एवढं सांगितलं की आपली तालीम खरंच जुन्या पद्धतीची झालेली आहे, तर आपण त्याला खरं जुन्या पद्धतींच्या आहे ती नव्या पद्धतीने करून देऊया. आणि आपल्याला सगळ्या आज आमच्या तालीमीत 300 पोरं राहतात, तर 300 पोरांसाठी आपण राहण्याची सोय आणि चांगल्या मॅटची सोय, अशी चांगल्या आखाड्याची सोय करून देऊया हे आम्हाला बोललेत.
काय वाटलं?
एका अर्थानं थोडासा दिलासा म्हणता येईल का, कारण तालीम